नंतर आज कुदळवाडीमध्ये सतत कारवाईचे जे कारनामे आहेत ते चालू आहे. यामागे कोण आहे असं तुम्हाला वाटतं आणि काय केलं पाहिजे असं वाटतं?
नाही, या बाबतीत आता मी मगाशी पण जसं बोललोय की आम्ही गेल्या 15 दिवसामध्ये, 15 दिवसापूर्वी आम्ही नोटीस आल्यावर आम्ही स्थानिक लोकप्रतिनिधींना भेटलोय, अधिकाऱ्यांना पण भेटलोय. पण प्रत्येकाने आम्हाला काय सांगितलं की उद्योगांवर कारवाई होणार नाही. एका अधिकाऱ्यांनी एवढं स्पष्टपणे आम्हाला सांगितलं की आम्ही महापालिकेमध्ये कुदळवाडी आणि चिखली येथील उद्योगांसाठी नियमित करण्यासाठी कक्ष स्थापन करू आणि तुम्हाला तातडीने सगळ्या परवानगी देऊ. याच्या पलीकडे जाऊन ती कारवाई होती, म्हणजे थोडक्यात आम्हाला गाफील ठेवून कारवाई करण्यात आलेली आहे असं आमचं म्हणणं आहे.
सुरुवातीला जी कारवाई आहे ती एका जातीपुरती कारवाई असं म्हटलं जात होतं, पण मात्र आता आपण पाहतोय की कारवाई सरसकट केली जाते. काय आहे नक्की हा रोष सगळ्यांवरती सरसकट म्हणजे गावासकट डाळ पण भरडली जाते?
नाही, आता तसंच झालंय, म्हणजे गव्हासकट आपण म्हणतो ते काय दगड पण रगडलं किंवा काय असतं, त्याप्रमाणे आता असं झालं की आमच्यावर कारवाई होणार नाही याची आम्हाला पूर्ण खात्री होती सगळ्यांकडनं. म्हणजे सगळ्या म्हणजे लोकप्रतिनिधी असतील, शासकीय अधिकारी असतील, प्रत्येकाने आम्हाला ते सांगितलं तुमच्यावर कारवाई करायचा आमचा मानस नाहीये, कारण एवढी मोठी इंडस्ट्री आहे, सगळ्यांना पुरवठा करणारी इंडस्ट्री, आम्हाला ते करायचं नाहीये. पण ही कारवाई झाल्यानंतर आम्ही पण म्हणजे आम्ही पहिल्या दिवशी तर आम्ही हैराण झालो होतो की ही कारवाई आमच्या होते कशी, कुठल्या कारणाने होती, तर आम्ही कुठल्या प्रकारची तिथं अनधिकृत व्यवसाय करतोय. आमच्याकडे सगळे परवानगी आहेत, रजिस्टर ऑफ कंपनीजमध्ये नोंद आहे, दुय्यम निबंधकमध्ये नोंद आहे, जीएसटीचं सर्टिफिकेट आहे, तुमचं कॉर्पोरेशनचं प्रॉपर्टी आम्ही प्रॉपर्टी टॅक्स भरतोय, आजपर्यंत शास्ती कर भरला, उलटेवारी बऱ्याच लोकांनी केलेली आहे, ग्रामपंचायत फायर एनओसी पण आम्ही अप्लाय केलेले आहे. पण फायर एनओसी अप्लाय केल्यानंतर पण कारवाई होती म्हणल्यावर आता करायचं काय?
काय वाटतं तुम्हाला असं?
नाही, आमची मागणी एकच आहे आता की जे काही आता उद्योजकांवर कारवाई करायची बाकी राहिलेली आहे, साधारण 800 ते 1000 उद्योजक आहेत, तर त्यांना कमीत कमी 3 महिन्याचा अवधी द्यावा. ते त्यांची मशिनरी आणि शेड आणि तिथली त्यांची जी काही मालमत्ता असतील तिथनं हलवून नवीन जागा शोधायला त्यांना वेळ लागणार आहे. 3 महिन्याचा अवधी देऊन त्यांच्यावरची कारवाई रोखावी.
चुकीची कारवाई.